मम्मी, रिझल्ट लागला.
दाखव.
हे बघ.
किती पडले?
मम्मी, रिझल्ट लागला.
दाखव.
हे बघ.
किती पडले?
88.38.
अजून तुमच्या क्लासमधले बघ.
अजून कोण नाही.
तुलाच एवढे बघितलं मी सगळं. तुमच्या क्लासमध्ये तुला जास्त आहे. हॅलो काँग्रेस.
श्री स्वामी समर्थ. तर काल मुलीचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्यांच्या क्लासमधून तर ती फर्स्ट आलेली आहे. बाकीच्या डिव्हिजनचं तर माहीत नाही. डिप्लोमा इंजिनिअरिंगचा काल लागलेला आहे रिझल्ट. तर मग ठरलं की आता आपण जाऊयात गणपती मंदिरात. आता ती मला पार्टी मागत होती. म्हटलं आवर आपण थोडंसं फिरून येऊयात. तिच्या मैत्रिणीला तिने फोन लावले आणि
डिप्लोमा सेकंड इयरचा रिझल्ट लागलेला आहे आज. इंजिनिअरिंग डिप्लोमा सेकंड इयर म्हणजे सगळ्यांचाच लागला. डिप्लोमाचाच रिझल्ट लागला इंजिनिअरिंगचा. Tanvi IT engineering second इयरला होती, आता तन्वी थर्ड इयरला गेली.
मग आम्ही घरातील पटपट कामं आवरून घेतले. तिला म्हटलं मी काहीतरी खायला करते, तोपर्यंत तू फरशी पुसून घे आणि मग जेवण करू आणि मग आपण गावामध्ये जाऊ. मुलांना गाजर टाकलेला मसाले भात आवडतो म्हणून त्यांना गाजर टाकून मसाले भात करून दिला. तर तन्वीचा आलेला आहे इथे पहिला नंबर, त्याच्यामुळे आता ती मागत आहे पार्टी. तर इथे तिला मसाले भात करून दिला आणि तिला गहूचा चीक खूप आवडतो म्हणून मी 2 दिवसापूर्वीच गहू भिजत घातले होते. फक्त एकच वाटी गहू भिजत घातले होते, कारण तिला एकटीला चीक खूप आवडतो आणि तिला माहीत देखील नव्हतं. तिला सरप्राईज म्हणून मी इथे चीक करून दिलेला आहे.
चांगलं झालं का?
नंतर पटकन तयारी केली. तर मी अजून लहान मुलांसारखीच आहे. आता ती 18 वर्षाची होईल. आता नंबर आला म्हटलं तर काहीतरी तर ती माझ्याकडून घेणारच होती. तिला म्हटलं घरी पेढे करू, तर ती म्हटली नको, त्याच्यामध्ये टाईमपास होईल. म्हणून मग गणपतीला तिला घेऊन गेले आणि तिथून पुढेच मग कल्याण वेस्टचं जे मार्केट आहे तिथे गेलो. तर आता स्कूटी घेऊन गेलो. स्कूटी घेतली की तिघांना स्कूटीवरती बसता येत नाही, मग मुलाला घरीच ठेवलं. त्याची शाळा तिकडेच आहे, त्याच्यामुळे त्याला कधीही त्या गणपतीच्या मंदिरात नेता येतं. तन्वी रिक्षाने तिथूनच येते जाते, पण तन्वीला त्या गणपतीच्या मंदिरात जाता येत नाही, ती फक्त लांबूनच बघते. आता तन्वी मुंबईला कॉलेजला आहे आणि ती रोज कल्याणवरून मुंबईला म्हणजे वडाळ्याला अपडाऊन करते. त्याच्यामध्ये तिचे रोज 5 तास जातात. तिथे कॉलेजजवळ राहण्याची सोय नाही म्हणून तिला रोज अपडाऊन करावं लागतं, त्याच्यामुळे तिचे खूप हाल होतात. परंतु आता करणार काय, तिला कॉलेज तर कंप्लीट करायच लागणार आहे.
तर डिप्लोमा सेकंड इयरला तन्वी आहे आणि बरेच जण मला म्हणतात की तुम्हाला मुलीचं खूपच कौतुक आहे, तुम्ही खूप म्हणजे खूप अतिच करता, पण करणार काय, मुलगी खरंच हुशार आहे. बाकीच्या मुलींप्रमाणे ती काही त्रास देखील देत नाही आणि 5 तास तिचा रोज जाण्या येण्यात वेळ जाऊन देखील ती नंबर देखील तिचा आलेला आहे आणि तिला कधीच कमी मार्क पडत नाही. दहावीला देखील तिला 92% पडले होते. तर हा आहे आता दुर्गाडीचा ब्रिज, आपली जी हिस्टॉरिकल प्लेस आहे जिथे तानाजी मालुसरे यांनी जे कल्याण गेट अडवलं होतं, तर ते कल्याण गेट देखील इथेच आहे. आणि शिवाजी महाराजांना ज्यावेळेस सोन्याच्या मोहरा भेटल्या ते मंदिर देखील इथेच राईट साईडला आहे. तर ही बघा इथे शिवाजीचा पुतळा आहे, याला दुर्गाडीचा ब्रिज असे म्हणतात. आणि याच्या पुढे गेलं तर याच्या पुढे आहे कल्याण वेस्ट. आता स्कूटीज घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे सगळंच आज इथे बघायला भेटणार आहे. परंतु थोड्या वेळाने पाऊस चालू झाला. आता इथे आलेलो आहो गणपती मंदिरात. इथे दर्शन घेतलं. इथे आम्हाला वाटलं होतं मोदक वगैरे वगैरे भेटतील, पण काही भेटलं नाही. तर इथे दर्शन घेतलं आणि मग मी नारळ, मोदक, फुलं काही घेतले नव्हते, कारण ते लोकं सगळं निर्माल्यामध्ये टाकून देतात. मग फक्त तिथे दक्षिणा टाकून दिली आणि मग बाहेर आलो आणि तिथून मग कल्याण वेस्टला गेलेलो आहोत. तर या गणपती मंदिरामध्ये एवढं शांत आणि प्रसन्न वाटत होतं, तर म्हटलं आपण इथेच बसूयात थोडा वेळ, परंतु अजून पुढे जायला उशीर झाला असता आणि घरी येऊन स्वयंपाक देखील करायचा होता, म्हणून तसंच थोडं पुढे आलो. तिथून थोडंसं पुढे आलो की लगेच कल्याण वेस्टचं मेन मार्केट आहे. तर ते मंदिर आहे लाल चौकी कल्याण वेस्ट इथे आणि हे आलेलं आहे कल्याणचं मेन मार्केट. या मार्केटमध्ये खूप गर्दी असते. तर इथे शूट करायचं मोबाईल कोणी हातातून घेऊन पळायची देखील भीती असते, नाहीतर लोकं खूप तोंडाकडेही बघतात की यांचं काय चाललं आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. फक्त लांबून लांबूनच इथे व्हिडिओ घेतलेला आहे. या मार्केटमध्ये तुफान अशी गर्दी असते. सगळ्या मुलींच्या लागणाऱ्या वस्तू, कपडे, बांगड्या, चपला, बाटल्या अशा खूप साऱ्या वस्तू इथे मिळतात. तर इथे थोडं थोडंच मी शूट केलेलं आहे. तर इथे तिला तिच्या मैत्रिणीला गिफ्ट घ्यायचं होतं, म्हणून आम्ही बघत होतो की काय घ्यायचं. आणि छत्र्या देखील घ्यायच्या होत्या, कारण पावसाचं सीझन चालू आहे आणि प्रत्येक जणाला छत्री लागते. तर मला इथे एक टॉप आवडला, तो बघितला, म्हटलं घेऊ का नको, त्याच्यामुळे मी इथे टॉप बघत होते. आता आलो तर आपण बघतच असतो. इथे गळ्यामधील ज्या लॉंग गंठण असतात त्या होत्या. कल्याणला अशा वस्तू खरंच खूप छान भेटतात. कल्याण, मुंबई, दादर या साईडला या वस्तूंची शॉपिंग करायची खरंच खूप वेगळीच मजा आहे. दाबून अशी गर्दी होती. थोड्या वेळाने पाऊस चालू झाला आणि नंतर मग गर्दी कमी झाली. मग त्यावेळेस आम्ही देखील मोबाईल ठेवून दिला होता. तर इथे तिला ड्रेसवरती घालण्यासाठी मोठे नेकलेस घ्यायचे होते, मग ते बघितले. त्याच्यानंतर मग ती म्हटली चल मम्मी आता इथे रस घेऊयात. मग रस घेतला. इथे चालू आहे तिचा स्नॅपचॅटमधून शूट. तर इथे रस खूप छान मिळतो कल्याणला, कल्याण वेस्टला. जे कल्याणला राहत असतील त्यांना माहीत असेल. ते इथे रस घेतला, यातून मीठच बाहेर येत नव्हतं. मी डायरेक्ट ती बरणी खोलूनच मग मीठ काढलं आणि मग म्हटलं चला आता घरी. तर अजून देवांना पेढे दाखवले नव्हते म्हणून आता पेढे दाखवलेत. तन्वी सेकंड इयरला आहे, तिचा हा चौथा सेमिस्टर आहे. तिला पहिल्या सेमिस्टरमध्ये ती सेकंड किंवा थर्ड आली, पण या सेमिस्टरमध्ये ती फर्स्ट आली म्हणून जरा आनंद जास्तच होता. तिला म्हटलं आता गणपतीला पेढे दाखव आणि मग नंतर मग तिला देखील पेढा भरवला आणि दोन शब्द कौतुकाचे बोलायलाच लागतात, कारण मुलं लहानपणापासून खूप स्ट्रगल करत असतात, अभ्यास करतात. काही काही मुलं करतात एन्जॉय, एवढं अभ्यासाकडे लक्ष देत नाही, परंतु तन्वी खरंच खूप खूप म्हणजे खूपच मेहनती आहे. तिची जास्त काही डिमांडही नसते. एखादी वस्तू नसली तर ती तसंच ॲडजस्ट करते. आत्तापर्यंत बिना ट्युशनचेच तिला मार्क पडत आहेत. मोबाईलवरून यूट्यूबवरून बघूनच ती अभ्यास करते.
दिसतच नाही नीट असा असं आहे ना. आता कसं दिसतोय नीट. आणि हे कानातले आहे ना, आणि ही
बिंदी.
बिंदी ठेव तू सर अंदर सोड. लय शायनिंग आहे त्याला.
मी दोन दोन रबर, दोन दोन रबर लावले मी. हे घालून पाहत थांब.
हे व्यवस्थित ठेव सगळं. अजून काय घेतलंय? बाटली ना पाण्याची, ही बाटली भारी भेटली.
निघत.
<laughs> कसं दिसतंय ते, ते कानातले दाखव ना.
सकल बन.
हात काढ, ते दाखव ना डोक्याचं. मी कपडे चेंज करून येऊ का? तू घाल तोपर्यंत.
तर तिला नेकलेस कानातले घ्यायचे होते. कधी कधी थोडेफार रील करते, कधी कधी कॉलेजमध्ये काही फंक्शन असतात तिथे देखील तिला अशा वस्तू लागतात आणि ती तिच्या हाताने काहीच घेत नाही. ज्यावेळेस मी तिच्याबरोबर जाईल त्याच वेळेस ती असं काही घेते आणि तिला खर्चायला दिलेले पैसे देखील ती तशीच सांभाळून ठेवत असते. बाहेर खाल्लं तर ती फक्त एखादी फ्रँकी किंवा वडापाव, अजिबात पैसे उडवत नाही, एकदम पैसे देखील सांभाळून ठेवते. तर तिच्या मैत्रिणीला इथे गिफ्ट घ्यायचं होतं, तर मग चल म्हटलं घड्याळ घेऊ. तर तिच्या मैत्रिणीला हे घड्याळ गिफ्ट घेतलेलं आहे आणि तिला असे मोठे मोठे कानातले देखील घ्यायचे होते, ते देखील घेऊन दिले. हे कानातले फक्त 100 रुपयाला मिळाले आणि जो तिने नेकलेस घातलेला आहे तो मिळालेला आहे 200 रुपयांना. फक्त असे 300 रुपयेच तिने खर्च करायला लावले. माझ्याकडे देखील जास्त काही पैसे नसतात आणि ती एवढ्या मोठ्या मोठ्या वस्तूंची डिमांड देखील करत नाही. जास्त भाव सांगितला तर तीच नाही म्हणते. तर येताना तिच्या पप्पाने देखील पेढे आणले. ते कधी पेढे आणत नाही, परंतु यावेळेस ती पहिली आली म्हणून त्यांनी देखील पेढे आणले होते.
10:30 वाजले.
सगळे आवरेपर्यंत 10:30 वाजून गेले. मग स्वयंपाक करून घेतला. मुलांना वांग्याची रश्श्याची भाजी आवडते, ती बनवली. देवाला नैवेद्य दाखवून दिलं आणि नंतर मग म्हटलं आता जेवण करून घ्या. तोपर्यंत बघितलं तर मॅच देखील चालू होती, मॅच देखील बघायची होती. त्याच्यामुळं स्वयंपाक मॅच दोन्ही चाललं होतं.
फायनल मॅच असल्यामुळे मॅच देखील बघायला खूप मन होत होतं. मॅच बघत बघतच स्वयंपाक केला, स्वयंपाक करून घेतला आणि नंतर जेवण करत करत मॅच बघितली आणि सगळं तसंच राहू दिलं आणि पूर्ण मॅच बघून घेतली आणि नंतरच मग आवरलं. तर तुम्हाला इथे आज काही रेसिपी शूट केली नाही, आता उद्या काहीतरी शूट करेल आणि जमलं तर त्याचा ब्लॉग देखील पोस्ट करेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.